नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आघाव आणि आज आहे आपल्या पंचेचाळीस दिवसात चॅलेंजचा बावीसावा दिवस. तर बावीस दिवस कंप्लीट झाले आपल्या फार्मला आणि आपण जे रॅकिंगचं मशीन वापर वापरणार होतो त्याचा व्हिडिओ आपण टाकला नव्हता. तर तुम्हाला रॅकिंग कशा पद्धतीने केली जाते ही दाखवायसाठी आपलं हे मशीन आहे छोटंसं, तिने आपण रॅकिंग करणार आहे, कारण इतके दिवस पायाने करत होतो, आता मशीनने करणार आहे. तर कशा पद्धतीने रॅकिंग केली जाते, काम काय आहे, त्याच्या सगळ्या गोष्टी आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्हाला पूर्ण माहिती पण देणार आहे. तर सुरू करूया व्हिडिओ. हे बघू शकता आपण अजून भांडे नाही काढले पाण्याचे, आज बावीसाव्या दिवशी असून त्याच्यामुळं. तर आज भांडे छोटाले भांडे आपण काढून घेणार आहे. हे जे खाद्याचे भांडे दिसते आज एंड झाल्याच्या नंतर काढून घेणार आहे आज बावीसाव्या दिवसापर्यंत. तर हे अशा पद्धतीने आपण रॅकिंग करतो मशीन. याचा कसा आवाज वगैरे काही नसतोय, नुसतं असं रॅकिंग करीत चालायचं असते. तर रॅकिंग खूप गरजेची असते, कारण जो वास असतो ह्याच्यामधला तुसामधला तो पूर्ण निघून गेला पाहिजे बाहेर, आणि पक्षी पण त्याने म्हणजे वासाने इतर काही प्रॉब्लेम येत नाही. खरं तर प्रॉब्लेम कशाने येत असतो, एक तर तूस खालीवर नाही केल्यामुळं आणि दुसरं म्हणजे पाण्याने. तर पाणी चांगलं पाहिजे, तूस खालीवर केले पाहिजे आणि ह्या जे बेसिक बेसिक गोष्टी असतात त्या कव्हर केल्या पाहिजे. तर आज आपण जागा पण वाढवणार आहे. तर ती जी साईड आहे तिकडं खूप गर्दी झाली आहे, ही साईडमध्ये थोडा गर्दी जाणवते आणि ते एक कप्पा आज आपल्याला वाढून द्यायचा आहे. तर आपण नियोजन केलेलं आहे त्याचं सर्व, फक्त जे पक्षी आहेत त्या साईडला हाणायचे आणि जागा वाढायची. तर रॅकिंगचं मशीन बघा एकदा, एकदा दाखवतो कशा पद्धतीने करतो ते. हे असं मशीन धरायचं, तिथं लावायचं, सहज असं घरी घरी चालायचं. आणि काय होतं की पूर्ण तूस खालीवर होऊन जातो पूर्णपणे. तर अशा पद्धतीने रॅकिंग मशीन आहे आणि रॅकिंग मशीनचा फायदा पण चांगला आहे. तर तुम्ही बघू शकता आपण रॅकिंग मशीनचा फायदा सांगितला, भांड्यातला फीड वगैरे काढून घेणार आहे आणि आता थोडी जागा वाढवतो कशी दाखवतो, शॉर्टकट शॉर्टकट मध्ये माहिती सांगतो, कारण पूर्ण व्हिडिओ जवळजवळ दहा ते पंधरा वीस मिनिटाचा होईल, ते आपल्याला एवढा मोठा करायचा नाही. शॉर्टकट मध्ये तुम्हाला माहिती सांगत राहील पंचेचाळीस दिवसापर्यंत, त्याच्यामुळे बघत राहा तुम्ही. तर आपण जागा कशी वाढेल तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही पक्षी बघून घ्या. तर तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये जी घाण आहे या तुसामध्ये जे काही असेल ना गबाळ वगैरे ते सगळं काढून घ्यायला पाहिजे, कारण पक्ष्यांनी खाल्लं नाही पाहिजे म्हणून. तर आपल्या याच्यामध्ये थोडंसं गबाळ आहे ते लई नाही पण थोड्या प्रमाणात काढून घ्यायला पाहिजे.
तर अशा पद्धतीने आपण गबाळ वगैरे काढून घेतलं. तर जागा कशी वाढायची बघत राहा. शेवट झाला आपल्या जागेचा. तर हे जे विटा आहे त्या स्टँडवर ठेवू आपण.
करा ते.
तर अशा पद्धतीने आपण आता पक्षी इकडे हुसकावणार आहे. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं. दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने पक्षी तिकडे गेले, पण जागा थोडी मोठी करून घेऊ.
ती दाखवतो, ती साईडचे पक्षी दाखव. एकदम. तर अशा पद्धतीने आपण जागा वाढवून घेतली, पूर्ण पक्ष्यांना जागा दिली. त्या साईडला पक्षी तीन तीन कॉलम दिलेत, सहा कॉलम पूर्ण पक्ष फार्मला दिले.
तर अशा पद्धतीने आपण जागा वाढवलेली आहे आणि पक्षी पण सगळे पांगून दिले, तीन तीन कॉलम दिले, तिकडे तीन कॉलम आणि तिकडे तीन कॉलम, असे सहा कॉलम मध्ये डिवाइड केलेले आहे. तर पक्षी आपले आज स्ट्रॉंग आहे. तुम्हाला पक्षीचा एकदा फोटो दाखवतो. तर तुम्ही बघू शकता हा पक्षी पूर्ण उघडा आहे साईडनं. अजून पंचेचाळीस दिवसापर्यंत ते वाढणार आहे. आपण पूर्ण माहिती सांगत राहणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करत चला आणि सांगत चला कशा पद्धतीने व्हिडिओ पाहिजे आणि काही अडचण असेल तरी सांगत चला काय नियोजन वगैरे. तर जे आपण मेडिसिन आहे ते आपण टाकायला चालू केलेलं आहे. एक एकवीस, बावीस आणि तेवीस त्या दिवशी आपण टाकणार आहे. तर काल आज बावीसावा दिवस आहे. काल आपण जे मेडिसिन टाकलं ते तुम्हाला दाखवलंय व्हिडिओमध्ये, एक शॉर्ट व्हिडिओ टाकले. तर एकवीस, बावीस, तेवीस एक्स्ट्रा जी वापरतोय. एक्स्ट्रा जीचा जो फायदा आहे तो विचारला होता एका जणांनी, तर ते वजन वाढायसाठी असतं, त्यासाठी आपण ते टाकत असतो. तर तुम्ही ते नक्की बघा, शॉर्ट व्हिडिओ पण बघत चला आणि फुल व्हिडिओ पण बघत चला आणि सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.